हे आहे चौफेर न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात आजच्या ठळक घडामोडी.
आता आपण आलो आहोत लोणी खुर्द येथे एक डेअरी आहे. सर्व शेतकरी इथं जमा झालेले आणि मतदारसंघामध्ये राहता मतदारसंघामध्ये सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे काही कामं आहेत का, कुणाचं पारडं जड आहे, आपण विचारणार आहोत शेतकऱ्यांना. आता इथं डेअरीवर आलेत. नमस्ते काका.
नमस्कार.
कसं काय दुधाला भाव वगैरे आहे का?
दुधाला भाव आहे, पण अनुदान बाकी आहे ना आमच्या अजून.
अजून बाकी आहे अनुदान. बरं, आता शिर्डी मतदारसंघात विखे पाटील आहे आणि मग कसं आहे, कामं कसे आहेत नामदार साहेबांची कामं आहेत का?
हा, नामदार स्वामी काम आहे ना.
काय काय काम आहे सांगता येतील?
चांगला विकास आहे.
बरं, काय काय सांगा.
रस्ते वगैरे, पाणी आहे.
वीज आहे.
वीज तर आहेच आहे.
तळे भरून दिले, रोड करून दिली, मुरुम टाकून दिला.
तळे भरून दिले,
अशी कोणचीच गोष्ट राहिली नाही की त्यांनी ठेवली नाही अजून. सगळे झाली.
शिवाय कारखान्याकडून लिफ्टाची सोय सुद्धा केली केली ना. लिफ्टाची आज गेली 20-25 वर्षापासून लिफ्टामुळं दोन्ही खुर्द आणि एकदम याच्यात आलेलं आहे बुवा. काय कारखान्यामुळं लिफ्ट तयार झाली, लिफ्टामुळं शेती बागायत झाली लोणी खुर्दमधली. नाही तर लोणी खुर्दमध्ये एकदम कोरडवाहू शेती होती.
कुसळ उगायची तेव्हा इथं.
हा, कुसळ होती. आता
पहिले आमच्याकडे कुसळ उगायची.
मी रिटायर शिक्षक आहे. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था 36 वर्ष सर्व्हिस केली. मी रिटायर झालो आता 2-3 महिने झाले. तर हे जे विरोधक म्हणतात दहशतवाद दहशतवाद, मी 36 वर्ष सर्व्हिस केली तर आम्हाला इतकं प्रेमानं वागवलं 36 वर्ष खासदार साहेबांनी, राधाकृष्ण विखे पाटलांनी आणि नंतर सुजयदादा, शालिनीताई विखे पाटील. कसल्या प्रकार तास नाही आम्हाला. माझा मुलगा बी मेकॅनिक इंजिनियर झाला त्यांच्यामुळं. तो आज पुण्याला 1.25 लाख पेमेंट आहे. मी आज रिटायर झालो, माझा बंगला झाला, माझं सगळं झालं, मी सगळं माझी फॅमिली व्यवस्थित सेटल झाली त्यांच्यामुळं. जवळ 36 वर्ष मी सर्व्हिस केली.
कुठलीच दहशत नाही,
अजिबात नाही. पण विकास आता ह्या बा
विकास आहे का काका?
100% विकास आहे.
22,000 रुपये मला अनुदान मिळालं, कसलं विमेचं, त्यांच्यामुळं. परत शेतीला ऊसाला 3200 रुपये भाव मिळाला. नगर जिल्ह्यामध्ये एक नंबर भाव मिळाला. नगर जिल्ह्यामध्ये 3200 रुपये. पहिल्यांदा 3 मिळाला, दुसऱ्यांदा 200 मिळाला. नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा भाव मिळाला.
तुम्हाला काय वाटतं काका, शिर्डी मतदारसंघात विद्यमान आमदार विखे पाटलांचं काम आहे?
मी साई वीरभद्र दूध संकलन केंद्राचं बोलतोय. तर तुम्ही असा प्रश्न विचारला तर इथं लोणी असो, राहता तालुक्यात असो, यांची दहशतीचा कुठलाही विषय येत नाही. विषय तो झाला. दुधाचा अनुदान लोकांचे जुलैचे 3 हप्ते आणि ऑगस्टचे 2 असे 5 हप्ते आहे लोकांचे. आणि मागचे जे होते उन्हाळ्यामधले ते पण आलेले. आता त्याचा विचार जर केला तर यांनी संपूर्ण महाराष्ट्राला विम्याला इतके लोकांना पैसे मिळाले. महाविकास आघाडीने ती 2.5 वर्ष होते, रुपये दिला तर नाही दिला दिला. उलटे कोरोनाच्या काळामध्ये दुधाचं वाटोळ झालं, 17 आणि 16 रुपये लिटर दूध होतं, दूध रस्त्यावर फेकत होतो आम्ही कोरोनाच्या काळामध्ये. त्या टायमाला मुख्यमंत्री झोपेला होता, सगळेच घराच्या बाहेर निघत नव्हते. आता ये आले 2.5 वर्षामध्ये विमे दिले, लोकांचे कर्जमाफी केली.
कोण कोण कोण?
आपलं भाजप सरकार राधाकृष्ण विखे पाटलांचं त्याच्यात जास्त मोलाचा वाटा आहे. विचारा काय विचारा तुम्हाला.
नाही नाही, काम शिर्डी मतदारसंघात कोणते कोणते काम झाले
शिर्डी मतदारसंघामध्ये सगळे ज्याचे जे रस्ते, लाईट असन, लोकांना डीपीचा प्रश्न असन, डीपीचा प्रश्न सोडवला, मुर्मीकरण केलं, डांबरीकरण केलं, राहिलेलं तुमचं हे केलं, बाकी काय कुठलंच राहिलं नाही. विषय होता फक्त कोणता, हे दूध अनुदानाचा.
आणि सगळ्यात महत्वाचं लाडकी बहीण योजनेचं, त्याच्याबद्दल
अहो ते लाडके बहीण तर फार सगळ्याला दिली, तिने काय असा विरोध नाही केला ही आमकी नी तमकी, तिने सरसकट दिल्या महिलांना. ते कोण द्यायचे कोण द्यायचे तिने काही त्याचं पाहिलं नाही, तिने समान याला लोकांना दिलं आहे. आणि त्याचा विचार जर केला लाडक्या बहिणी आज खूप आनंदित आहे. लोकांना दिवाळीच्या पिरियडमध्ये बायांना पैसे मिळाले, शेतकऱ्याला मिळाले, भरपूर पैसे मिळाले, दुधाचे पण अनुदानाचे मिळाले मागच्या वेळेस. परत सोयाबीनचा हेक्टरी 5,000 रुपये दिले तिने अनुदान, सोयाबीन कापूस.
तुम्ही समाधानी आहात का विखे पाटलांवर?
नाही, समाधानी म्हणण्यापेक्षा आम्ही एक खुशी एकदम, हां आम्ही खुशी एकदम आनंद. ते आम्हाला ते नाराज काही काम आहे. अहो एवढं दिलं मी होतो, अजून असा मंत्री होणे नाही महाराष्ट्रामध्ये. ज्या टायमाला कृषी मंत्री होते साहेब आमचे राधाकृष्ण विखे पाटील, त्या टायमाला त्यांनी डाळिंबाच्या झाडांना पाणी घालायला टँकरला पैसे दिले ते. तसे मंत्री होणे नाही महाराष्ट्रामध्ये, पुढे नाही होणार, मागं होणार नाही. बरं मला
मला एक असं विचारायचं, किती लीडनी विखे पाटील किती लीडनी?
आमच्या म्हणणं आहे कमी कमी लाख 1.25 लाखाच्या पुढे द्यायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला,
1.25 लाखाच्या पुढंच विखे पाटील
तरुणांसाठी काही काम आहेत का?
एकदम एक नंबर. त्यांचे कामं एकदम उत्कृष्ट आहे. त्यांनी तरुणांना रोजगारही दिलेला आहे. आमच्या गावात रोजगार बी आहे, कुठल्या प्रकारे दहशत नाही आहे आणि सगळं व्यवस्थित. म्हणजे त्यांनी मुरुमीकरण केलं आहे, रस्ते दिलेले आहे, आरोग्य दिलेले आहे, आरोग्याची सेवा आहे, परत शिक्षणाची सेवा आहे. इथं मुलांना कुठं बाहेर जाण्याची गरज नाही. KGपासून तर PGपर्यंत सर्व विद्यार्थी इथं घडले जातात आणि ते आज बाहेर मोठ्या उच्च पदावर आहे. जे की पोर आज लोणी खुर्द गावाचं, लोणी बुद्रुक गावाचं आहे, ह्या लोणी गावाचं त्यांनी नाव आज भविष्यात गाजवलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या इथं कुठं दहशत नाही आणि कुठल्याही प्रकारचं कुणालाही आम्ही त्रास देत नाही.
काय वाटतं काका, किती लीडने किती येतील?
लीडने कमीत कमी लाखाच्या पुढे तर लीड नाही येते, लाखाच्या पुढे लीड नाही.
आपल्याला काय वाटतं,
मला वाटतं आमचे जे विठ्ठल दैवत आहे आणि ते लाखाच्या पुढं निवडून येणार.
आपल्याला काय वाटतं किती लीड किती येईल?
साहेबांचं लीड कोणीच करू शकत नाही, इतके मतांनी निवडून येणार आहे ना. त्यांनी एवढे काम करेल, कामाला करेल ना.
भरपूर भरपूर लीड येणार, भरपूर लीड येणार आहे.
लाखाच्या पुढे जाणार ते, पुढे जाणार.
काय वाटतं साहेब चांगल्या मतांनी?
लाखाच्या पुढं.
दुधाच्या बाबतीत शेतकरी समाधानी
आमचे चेअरमन ज्या बाबतीत बोलले का कोरोना काळात जे सरकार होतं त्यांनी दुधाच्या याच्यावर कोणत्याही प्रकारचा अंकुश नव्हता. आज लोक काही वेळेस बोलतात का आमचे म्हणजे नामदार साहेब कृषी मंत्री, आपलं दुग्ध विकास मंत्री असल्यामुळं का ते त्यांच्यावर आरोप करतात. हे विकासाच्या दृष्टीने नाही बोलत, हे फक्त एक विखे यांना विरोध कोणता, फक्त विखे, भाजप शिवसेना काही याच्याशी काही घेणं नाही, फक्त विखे. काय ज्यावेळेस कोरोना काळात तुम्ही 14-15 रुपये दूध दिले, आज साहेबांमुळे तुम्हाला 5 रुपये अनुदान, 30 रुपये तुमच्या दुधाला भाव भेटला. का असं काही नाही का त्यांनी कोणता पक्ष पाहिला का त्यांनी त्यांचे माणसं पाहिले त्यांना अनुदान दिलं, असं काही नाही आहे.
किती लीड किती येईल साहेबांना?
साहेबांना लाखाच्या पुढे लीड.
आमचं तळं भरलं नव्हतं, दादांनी आम्हाला कारखान्याचं लिफ्ट चालू करून आमचे तळे भरून दिले. आमच्या एरीमध्ये पाणी नव्हतं, आता आम्ही हाताने घेतो. आम्हाला रस्ता दिला, लाईट फुकट दिली. हे सगळं कोणामुळं झालं? दादांमुळं, साहेबांमुळं. आम्ही त्यांना कसं काही सुरू आता या तुम्ही लोणीमध्ये कुठं
आता निवडण्याचं नवीन कॅनल झाला ना, ते तळे आहे पण तळ्यांपर्यंत हे आता निवडण्याचं कॅनलचं पाणी आलं ना, पण हे ना आता तळ्या बिळ्यांपर्यंत चाऱ्या नव्हत्या, त्यांनी कारखान्यात JCB दिली, पैप दिली, मग ते तळे भरले. ते तळे भरल्यामुळे ते पिंपरी पिंपरी क्षेत्रामध्ये आम्हाला तिकडे पाणी उतरलं. तेव्हा आता कुठेतरी आमच्या काहीतरी उभे नाही, तिकडे आमचे सगळे कुसळच उगत होते.
पिंपरीमधले शेतकरी आता संतुष्ट आहे?
हा एकदम. आता तिकडे एकाच एक चारीला 60 लाख रुपये खर्च आला त्या मापुरवाडीवरून तिथं चारी आले का, हा 60-67 लाख रुपये, पण त्या चारीच्या पुढे 3 तळे भरले गेले. मग तुम्ही एक करा,
पाणी गेलं
निमोन नान्नज तुम्हाला ह्या भागामध्ये लोकांना फक्त पावसाच्या पाण्यावर त्यांची शेती आहे, त्यांना दुसरं पीक घेता येत नाही. म्हणजे जशी जर तुलना केली तशी जर तुलना
पाणी गेलं, हे मापोडी चारी झाली ना, त्या चारीचं पाणी आस्था गावपर्यंत गेलं. आमचं तर भरणारच नव्हतं, पण दादांनी इथून भरून घेतलं. कुठून? पाटावरून. पाट बंद झाला, त्यांनी पाट चालू करून दिला. काय काय पाणी त्यांच्या आमच्यासाठी एवढं. आणि आता काय आमच्या विहिरीत पाणी नव्हतं, मागच्या उन्हाळ्यात पाणी नव्हतं आम्हाला.
आता आमचं क्षेत्र इकडे निळ पिंपरीला आहे, तिकडचे बी आहे ना सगळे, त्याला सगळ्यांना पाणी उतरलेले आता टोटल
सगळ्यांना पाणी पाणी कुठंच नाही असं नाही.
पडीत होत्या ते आल्या सगळे आता सगळे
500-600
आमच्याकडे पहिलं आहे ना लिफ्ट नव्हते ना, कुसळ होती.
500-600 कर्मचारी
त्यांनी लिफ्ट केल्यामुळे आमच्या बागेत झालं, तिथे ऊस आहे आमची.
बरं का, 500-600 कर्मचारी एवढ्याला नोकरी दिलेले आहे, युवक सगळे. आज लोणी खुर्द त्यांच्यामुळे सेटल आहे. बाहेर गावचे लोक आज
लोणी खुर्द कमन वाढलं माहिती आहे का साहेबांमुळे वाढलं, नाही तर आमची लोकसंख्या किती 5000. लोणी खुर्द जास्त आहे,
सगळ्यात जास्त लोणी खुर्दमध्ये लोकसंख्या.
आणि विकास केला
लोकांना
सामान्यपासून बार गोरगरिबापासून त्यांची मदत आहे, ते कधी भेदभाव करते नाही.
हा कोणता आहे काय
तिने कुठं बुवा हे तळ विरोधकांचं एक या तळ्यात पाणी सोडायचं नाही असं नाही, तिने निमूनपर्यंत पाणी सोडले, तळ्यामध्ये पूर्ण तळे भरून घेतले. आता तळेगाव गट पाहिला काही वेळेस याचीच होता तरी तिने कसा भेदभाव केला नाही. तिने ते कोणतं असू ते गावातून पाणी पोचवलं, स्वतः येऊन खर्च केला, JCB नेला, तिथं पाणी जात नव्हतं तिथं खोली घेऊन पाणी नेलं. आज महापरवाडी जवळ 70 लाख रुपये घालून तिथं 3 महिने काम चालू होतं पोकलँडना, तिथं पाणी नेऊन सोडलं, तिथून परत आस्था गावाला गेलं.
तो याच्यापेक्षा साहेबांपेक्षा पुढे कुणीच काम करू शकत नाही. हा फक्त विरोध म्हणून विरोध करायचा, बाकी याच्यापेक्षा काही नाही.
म्हणजे जे लोक आज बाहेरून इथं राहतात त्यांनाही नाही आहे. आणि
दडपशाही असते ते बाहेरचे लोक राहिले असते का? दडपशाही असते बाहेरचे लोक राहिले असते का? त्यांना किती संरक्षण इथं आहे कोणाला?
उलट लोणी खुर्दमध्ये राहणारे लोक जादा येतात इथं.
तुम्ही कोणाला विचारा,
लोणी खुर्दमध्ये लोक राहायला म्हणजे वातावरण चांगलं आहे म्हणून लोणी खुर्दमध्ये लोक भांडण नाही, काहीच नाही.
नाही काहीच नाही इथं. इथं आहे काय दहशत? हे दहशत आहे ना, बोगस प्रचार चालू आहे. दहशत कोणालाच नाही. बाहेरचे लोक इथं राहिलाय, किती संरक्षण त्यांना विचारा तुम्ही. संरक्षण सगळ्यांनाच आहे ना.
एक मिनिट, आता तुम्ही म्हणता दहशत दहशत यांची दहशत, आज तुम्ही संगमनेर येऊन पहा ना, आज स्त्रियांची काय हाल चालू आहे, चौकामध्ये येऊन काहीतरी लोक करत्या. हा.
झोपडपट्टीमध्ये सिमेंट रोड झाले, याच्यावर काय पाहिजे आता? हा, याच्यावर काय पाहिजे? हा, याच्यावर ओळखू ना तुम्ही. हा, झोपडपट्टी सिमेंट रोड झाली, याच्यावर काय पाहिजे आता? त्याच्या बोलायचा विषय नाही ना.
घरकुल झालते, घरकुल झालते.
हा ना, झोपडपट्टीमध्ये सिमेंट रोड झाले, विषय बोलायचं राहिलाच नाही काही. हा, लाखाच्या पुढे, लाखाच्या पुढे. हा हा.
धन्यवाद. अशा पद्धतीने लोणी खुर्दच्या जे शेतकरी आहेत त्यांच्या का प्रतिक्रिया आहे.